आज जीजूचा बड्डे ना जीजू?
हो, म्हणून आम्ही पिक्चरचे तिकीट बुक केलेत आज.
बरं.
あ、もしもし、届いたコンテナの中身なんですが、どうもその。
जय आगरी, जय कोली. हर्ष केनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे मॉलमध्ये Picture बघण्यासाठी. आज जीजूचा बड्डे ना जीजू?
हो, म्हणून आम्ही पिक्चरचे तिकीट बुक केलेत आज.
बरोबर पाच तारखेलाच बड्डे आणि आज ब- हा
यो पण रिलीज पाच तारखेलाच झाले ना. पुष्पा टू धमाका मचा देंगे.
पुष्पा टू एक नंबर Picture आहे या टायमाचा. हा, सेकंड पुष्पा. दाढी पण तशीच.
कमी केली ना आज.
असं कर, असा असा.
झुकेगा नहीं साला.
श्रीवल्ली. तर काय, आता आम्ही Picture बघायला चाललेलो आहे. ते बघा, बाहेरचा नजारा पण बघा. संध्याकाळचा टायमिंग आहे.
इथं इथं जातो फुल मार्केट. हा, तिथं तिथं आलेलो आम्ही.
फुल मार्केटला.
ही कामाने आहे ना ही पूर्ण.
हा,
फुल मार्केट आहे कल्याण.
तिथे गोडाऊन पण आहेत.
ठंडा है उधर, पूरा गरम हो रहा है. साढ़े सहा वाजे वाजता है ना, टाइम है ना, टाइम है अभी बहुत. बस आहे ते बाबा. या गाद्या आता का अशाच गाद्या आतमध्ये पण अशी बघा डायरेक्ट असं.
अशा नाही आहेत, लेदरचे आहेत.
या खराब झाल्या, या खराब झालेल्या ठेवल्या ते बटना स्विच बीच गेलेली ना.
लेदरचे आहेत का?
तिथं बटन दाबाचा मम्मी. हे पाय बा, हे पाय बी वरती होतील डायरेक्ट इथपर्यंत तुमचे. तो खालती होल झोपून बघायचं आहे डायरेक्ट.
काय, आता चाललो आम्ही बघायला Picture.
घेतली का?
हा हा.
वा, बघ बघून ये बरोबर.
हो, हे किती लिहिलंय? एक ते तीस ना?
तीन, एक ते तीन आणि एक ते चाळीस. लाचच होतं ना आपलं.
तर आता गाईज पोचलेलो आम्ही थिएटरमध्ये.
送り主は不明です。あ、もしもし、届いたコンテナの中身なんですが、どうもその。はい。
हा, झोपला मस्त आहे की.
काय आता इंटरव्हेअर झालेला आहे. मम्मी आणि दीदी बसलेले ते, जीजू.
आमचा उपास सुटलेला आहे.
उपास सुटला.
मग किती पकडा बोलतात दे तुम्ही समजून.
कर कर.
या खायला.
पुष्पा कसा आहे?
एक नंबर. अजून अजून अर्धा बाकी आहे.
एक नंबर आहे ना? लय पुष्पा भारी आहे ना?
नंबर आहे.
त्या टायमाचा पुष्पा लय भारी आहे. आणि असं आहे.
And win a Euro trip.
Pushpa picture बघून आम्ही आता आलेलो आहे रामदेव हॉटेलला. गर्दी बघा आजच्या दिवशी किती आहे.
Happy birthday.
Happy birthday Juju.
Okay, घे जाणे.
असं
खूप गेला बाबू, घे.
मम्मीला
माझ्या कुठे लावले तुम्ही? गाडीला लावले का? घ्या ना.
भरून हात लावते.
घ्या ना.
हाताने घे. हा, उठ उठ मम्मी उठ.
घ्या. हा.
अरे ते हर्ष.
थोडा घ्या इथले म्हणा.
हा हा.
काय आता बड्डे बड्डे केला आणि Picture पण बघितला. तर Picture कसा वाटला जोनी?
एक नंबर Picture होता लास्ट.
एक नंबर होता ना Picture? मम्मी, तुला कसं वाटला? मस्त होता ना? आणि जीजू, तुला?
मस्त होता, पण अजून थ्री पण निघणार आहे.
थ्री पण निघणार आहे ना पार्ट?
तेव्हा मजा येईल.
हा.
तो तर एकदम खास आहे, थ्री पण येणार आहे.
थ्री पण येणार आहे. अजून अजून सगळ्यांना विचारामध्ये पडले का थ्री पण कसा येणार.